जय महाराष्ट्र सर्वांना. मुद्दा तुम्हाला माहिती आहे काय, कशासाठी लाईव्ह आलो आज. आज पहिल्यांदा भरपूर दिवसातून लाईव्ह आलो आहे, महत्त्वाच्या मुद्द्यावर बोलण्यासाठी, तुमचं मत ऐकण्यासाठी. सगळ्या गोष्टींवर सविस्तर बोलायचं आहे. थंबनेल तुम्ही पाहिलं असेल, हाय वैभव, थंबनेल पाहिलं असेल तर कळेल आज आपल्याला काय आणि कशाविषयी बोलायचं आहे. महाराष्ट्रामध्ये प्रत्येक वेळेला जी चर्चा होते त्या चर्चेसाठीच आज आपल्याला, मला असं वाटलं की लाईव्हद्वारे ह्या स सगळ्या गोष्टी बोलल्या पाहिजे. खरं तर प्रत्येक वेळेला मीच बोलतो की आले पाहिजे का किंवा येतील का किंवा मग काय शक्यता आहे. मला असं वाटतं आज आपण लाईव्हद्वारे सगळ्यांनी एकत्र येऊन या विषयावर बोललं पाहिजे की खरंच उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येऊ शकतात का, अशी आता राजकीय परिस्थिती निर्माण झाली आहे का, ह्या सगळ्या गोष्टीवर आपल्याला बोलायचं आहे. त्यासाठी त्याआधी मी सर्वांना हाय करतो. हाय वैभव, हाय विकास, जय महाराष्ट्र. हाय सिद्धार्थ, जय महाराष्ट्र. तुम्हाला काय वाटतं पहिल्यांदा तर मला ते तुम्ही आपल्या लाईव्ह चॅटमध्ये सांगा की उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र आले पाहिजेत का आणि येतील का, तुम्हाला काय वाटतं, किंवा आले पाहिजेत का? त्याआधी माझा आवाज येतोय का की मी माईक लावू? आवाज येत असेल तर ठीक आहे, नाही तर मग मला माईक लावावा लागेल. आवाज नाही, कारण मी आता आलो आहे गावी आणि त्यामुळे नेटवर्कचा इश्यू आहे थोडासा इथे. येतोय ना परफेक्ट आवाज? जय महाराष्ट्र वैभव, जय महाराष्ट्र विकास.
उघडून ठेवलाय कोणला काकाने.
वैभव बोलतो येतील. परिस्थिती आता सद सध्या तीच सध्या तीच आहे की येऊ शकतात अशी परिस्थिती. त्या संदर्भात मला बोलायचं, कारण बरेच यूट्यूबर्स, बरेच चॅनल, बरेच माध्यमं आता बोलत आहेत. जेव्हापासून राजसाहेबांचं ते गंगे बद्दलचं स्टेटमेंट जे राजसाहेबांनी दिले त्याच्यानंतर आता शक्यता वाढते आहे. ती शक्यता का वाढते, का असं वाटतंय की बाबा त्या स्टेटमेंटनंतर आता उद्धव साहेब आणि राजसाहेब एकत्र येतील असा अंदाज का लावतायत? महाराष्ट्राला आता रास आता गरज आहे, खरंच गरज आहे. सुहास आणि साईराज, हो साईराज बोलतो हो डेफिनेटली भावा.
Siddharth and blogs, Siddharth Tu blog बनवतो वाटतं. सिद्धार्थ ब्लॉग बनवतो. सिद्धार्थच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, आपलाच मित्र आहे. मोहन बोलतोय शक्य नाही. बघा आता काही लोक आहेत जे बोलतात शक्य आहे, काही लोक बोलतात शक्य नाही. काही गोष्टी येतात राजकीय, त्याच्यामुळे काही असं वाटतंय शक्य नाही. पण राजसाहेबांचे ते जे स्टेटमेंट होतं, जे राजसाहेबांनी बोललं की गंगेला, गंगेचं जे आपण सगळ्यांना माहिती आहे, गंगेच्या पाण्यावरचे जे स्टेटमेंट, त्यानंतर खरं अंदाज आणि तर्क लावावे लागले सगळे लोक की एकत्र येऊ शकतात परत. मोहन तुला का वाटतंय असं? सॉरी, तुम्हाला का वाटतंय की शक्य नाही ते? सुरेश कांबळे, जय महाराष्ट्र. कोणाला जय महाराष्ट्र बोलायचं राहून गेलं असेल तर माफ करा. जय महाराष्ट्र. काय वाटतं, राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र येतील का? तुमची मतं मला खरं तर ऐकायची आहेत. मी प्रत्येक वेळेला बोलत असतो व्हिडिओद्वारे, राजसाहेब आणि उद्धवसाहेब एकत्र आले पाहिजेत का यावर माझं मत मी आजपर्यंत मांडलं आहे. पण याच्यापुढे तुम्हाला काय वाटतं की एकत्र आले पाहिजेत का? ती परिस्थिती आता आहे का महाराष्ट्रामध्ये? काल बी जे पीचा मोहन पवार बोलतात, काल बी जे पीचा मला नमिता मुं मुंडाडा शिवशी शिवतीर्थावर होत्या. शिवतीर्थावर प्रत्येक जण जात असतो, त्याच्यामुळे असं नाही की की कुठल्या प पक्षाचा कुठला माणूस गेला तिकडे शिवतीर्थावर आपल्या राजसाहेबांच्या इथे म्हणून ते एकत्र येण्यासाठी गेले वगैरे, अशी भावना जी आपल्या कार्यकर्त्या मनामध्ये असते, असं काही नाही आहे मला असं वाटतं. तरी काय वाटतं तुम्हाला, काय वाटतं एकत्र आलं पाहिजे का? मला कमेंटमध्ये आपल्या आपल्या सुपर चॅटमध्ये सांगा, या आपल्या चॅटमध्ये सांगा कमेंट करून की एकत्र आले पाहिजेत का. एकोणसाठ लोक आज आपल्यासोबत आता जोडले गेलेत, तर एकोणसाठ लोकांपैकी असं एक जरी कोण असेल की ज्यांचं मत ते सांगतील, व्यक्त व्हा खरं तर, कारण प्रत्येकाच्या मनात आहे दोघांनी एकत्र आलं पाहिजे. वैभव बोलतायत हो, समाधान बोलतायत हो आले पाहिजे. समाधान जाधव, तुम्ही जर का नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही जर का माझा व्हिडिओ पाहिले नसेल तर पहा. आज मी ठरवलं आहे की तुमच्यासोबत बोलायचं, प्रत्येक वेळेला मी एकटा बोलत असतो, आज मी ठरवलं की तुमच्यासोबत बोलायचं, मत मला जे आहे ते लाईव्हद्वारे मांडायचं खरं तर. कार्तिक गेमिंग, जय महाराष्ट्र साहेब, जय महाराष्ट्र कार्तिक. कार्तिकचं देखील मला असं वाटतं गेमिंग म्हणजे यूट्यूब चॅनल आहे, आपलाच मुलगा आहे सर, सबस्क्राईब करून घ्या, सपोर्ट आहे तुला कार्तिक.
हॅलो.
नितेश कदम हो आले पाहिजेत.
हॅलो, आवाज येत नाही तुमचा. हॅलो, एक मिनिट, मी तुम्हाला कॉल बॅक करते.
म्हणजे बोलतोय.
जा तिकडे.
विनोद, विनोद बोल. अथर्वा, तू व्हिडिओ बनवतो ना, इकडे बस.
They have to come together.
हा, कुठे आली गाडी?
पण पाहावं लागेल येतील का.
हा हा, गाडी कुठपर्यंत आली? व्हॉट्सअप केला की नॉर्मल टेक्स्ट मेसेज आहे?
मी आता माझ्या आजूबाजूला थोडा आवाज येतोय, कारण मी आता गावी आहे आणि त्याच्यामुळे आता मी आज व्हिडिओ केला, कारण खरं तर मला व्हिडिओ आज करणार होतो मी ह्याच मुद्द्यावर की उद्धव साहेबांनी राजसाहेब एकत्र येण्याच्या चर्चा सगळ्या सुरू आहेत.
ठीक आहे, मी बघते. गाडी नंबर सांगाल का तुम्ही?
म्हटलं ना व्हिडिओ नाही, आज लाईव्हद्वारे मला तुमच्याशी बोलायच्या गोष्टी. त्याआधी राजेंद्र सर काय बोलतात बघूयात. एकत्र येणं हे काळाची गरज आहे. महाराष्ट्र, मराठी भाषा, मराठी अस्मिता, महाराष्ट्र धर्म यांच्या रक्षणासाठी ठाकरे बंधू एकत्र यायलाच हवेत. बरं, आता मोहन काय म्हणतायत, येतील पण कारण उबाठा एकटे पडलेत, त्यांना जास्त गरज आहे राजसाहेबांची. नाही मोहन, मला हे थोडंसं असं वाटतंय की त्यांना गरज आहे राजसाहेबांची, हे दोघांना एकमेकांची गरज आहे खरं तर. भले मी राजसाहेबांबद्दल जास्त बोलतो, पण ही हा जो विषय आहे ना की ते दोघांना एकमेकांची गरज आहे आणि ह्या दोघांची महाराष्ट्राला खरं गरज आहे असं मला वाटतं. आ, तुम्ही जर का पाहिलं असेल, शिवसेना एक वादळ म्हणून एक मुलगा आहे, तो यूट्यूबवर व्हिडिओज बनवत असतो आणि तो शिवसेनेच्या बाजूने, जसं मी मनसेच्या बाजूने मत मांडत असतो तसं तो शिवसेनेच्या बाजूने मत मांडत असतो आणि तो देखील आपल्या बाजूनेच बोलला आहे भरपूर गोष्टी. तर त्याच्यामुळे आपण असं नाही बोलू शकत की शिवसेनाला गरज आहे, त्यांचे आमदार खासदार आहेत ऑब्व्हियसली. तर आपण जर का नीट विचार केला तर आपण असं ते लोक असे बोलू शकतात, अरे तुमच्यापेक्षा आम आमचे आमदार खासदार जास्त आहेत. तर गरज दोघांना आहे आणि दोघांची गरज महाराष्ट्राला आहे, मला असं वाटतं. कार्तिक गेमिंग बोलतायत आले पाहिजे, नक्कीच सगळ्यांच्या मनामध्ये आले पाहिजे. आता पुढे काय आहे, दणक्यात मालवणी धमाल कॉमेडी यांचं देखील यूट्यूब चॅनल वाटतं मला, ह्यांना देखील सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद आमच्या चॅनलवर तुम्ही आलात. मराठी माणसाच्या हितासाठी एकत्र आलेच पाहिजेत, आम्ही वाट बघतोय. आता सध्या मी हा विषय जो घेतला की एकत्र आले पाहिजेत का किंवा आता एक मिनटं, त्याच्या आधी एक प्रश्न घेऊया. सिजुका, पण संभाजी महाराज हिंदूसाठी गेले, जातीवादी कधी थांबणार? जातीवाद कधी थांबणार? नुसतं मराठी. मला हा प्रश्न कळला नाही सिजुकाजी. मोहन पवार बोलतायत, सपा बसपा जेव्हा एकत्र आले होते तेव्हा भाजपला जास्त फायदा झाला होता.
Hello, Konkan tours and travel ना?
नाही, ही गोष्ट खरी आहे ना. मला असं वाटतं ह्या जगात अशी युती जर झाली ही मनसे आणि भाजपची, आपल्या उद्धव साहेबांची राजसाहेबांची, तर वन साईड जिंकून येतील महाराष्ट्रात, मुंबईमध्ये मला तर वाटतं.
कुठपर्यंत आली? गोरेगाव, महानंदा डेअरीच्या इथे किती वाजता पोहोचू?
आणि हे सपा वगैरे हे ह्यांच्या युत्या तर वेगळ्या गोष्टी आहेत त्या, म्हणजे ते काउंटिंगमध्येच नाहीत मला असं वाटतं.
हा, मग तुम्ही ते गाडीचं कधी नाव चुकीचं सांगितलं, समाज म्हणून सांगितलं.
पण अख्खा भारत, अख्खा भारत नाही किंवा महाराष्ट्र बोलू शकतो आपण, जो आस लावून बसलाय की हे दोन भाव एकत्र आले पाहिजे खरं तर.
हिंदू एक झाले पाहिजे, not Marathi, not only Marathi.
ओके, आणि गाडी नंबर काय आहे?
Okay Shizuka असं म्हणतात की हिंदूंनी एक झालं पाहिजे, not a Marathi.
Okay
नाही, तुमचं मत अगदी अगदी बरोबर आहे आणि त्याला मी सहमत आहे. पण हिंदूंचा विषय जेव्हा असतो तेव्हा हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, पण मराठी महाराष्ट्राचा जेव्हा विषय येतो तेव्हा मला असं वाटतं मराठी माणसांनी एकत्र येणं गरजेचं आहे. पहिले उद्धव साहेबांनी पुढाकार घ्यायला पाहिजे, कारण या पहिले राजसाहेबांनी प्रयत्न करून बघितला आहे. या हा संदीप कोक कोकटे हे बोलतायत की पहिला आता उद्धव साहेबांनी जवळ आलं पाहिजे, कारण राजसाहेबांनी ह्या आधी दोनदा प्रयत्न केले होते खरं ते, आणि तेव्हा दोनदा राजसाहेबांना कुठेतरी बोलतात ना की नाचा सामना करावा लागला.
गाडी नंबर आहे nine four zero three, Samadhan travel. Nine four zero three
आणि आत्ता मला असं वाटतं कोणीही यावं एकत्र, पण कुठेतरी एक पाऊल पडावं असं वाटतंय.
nine four zero three.
पण आत्ता मला असं वाटतं की हे हे चिन्ह काय प्रत्येक महानगरपालिकेची प्रत्येक वेळेला जेव्हा निवडणूक लागतात तेव्हा हा विषय निघतोच की दोघं भाऊ एकत्र येणार का.
अरे चौऱ्याऐंशी झिरो तीन, nine four zero three. हा,
वैभवने काहीतरी मेसेज काय रेस्ट्रिकेट
अरे ट्रक अँड टूर्स फक्त नाईन फोर झिरो थ्री एकच येणार आहे, थोडी आपल्याला ड्रायव्हर एकच असते ना रे. आणि समाधान ट्रॅव्हल असेल नॅशनल पार्कच्या इथं आले बोरिवलीला, नॅशनल पार्क बोरिवली.
नातखुळा असं म्हणतात, यायलाच पाहिजे मराठी माणसासाठी.
नाही नाही, हायवे पकडून येणार आहे, थोडी थांबणार आहे ती.
खरंच आहे नातखुळा.
येईल येईल, दहा मिनिटात येईल.
ए एस ए एसा असा जया महाराष्ट्र, सॉरी जय महाराष्ट्र.
आता तुला कॉल करून त्रास नको देऊ, तुझं कॉल करेल म्हणा. हम्म, तुला नाही केलं तर मला करेल.
मी ते इंग्रजी थोडं चुकीचं वाचलं.
हा, तुला नाही केलं तर मला करेल.
जय महाराष्ट्र, सर्वांना जय महाराष्ट्र. खरं तर तुमची मतं मांडा, काय वाटतं जे थंबनेलवर मी टाकलंय की दोघं भाऊ एकत्र आले पाहिजेत का? मला असं वाटतं असा कुठला मराठी नसेल ज्याला असं वाटतंय की ते एकत्र नाही आलं पाहिजे. आणि जे मराठी आहेत असे ज्यांना वाटतंय की एकत्र आले पाहिजेत, ते त्यांची कुठेतरी एक भावना वेगळी असू शकते किंवा मग ते कुठल्या इतर पक्षाचे असू शकतात. पण दोन्ही मनसैनिक आणि शिवसैनिक यांच्या मनामध्ये दोघांनी एकत्र येणं अशी भावना आहे मला असं वाटतं. संदीप कोकाटे म्हणतायत आले तरी फक्त दोघेच एकत्र पाहिजे, तिसरा कोणी नको, यातच मराठी माणसाचं आणि महाराष्ट्राचं हित आहे. हे अगदी योग्य आणि बोलतात ना मनातलं बोलले हे. मग तिकडे काँग्रेसची आणि राष्ट्रवादीची गरजच नाही आपल्याला. खरं आहे ते.
पण महाराष्ट्र वाटते किती
कारण कसं आहे ना, गोष्टी राजकारणात एका मुद्द्यावर राजकारण चालू असतं कुठल्याही, तर त्याच्यामुळे कुठला मुद्दा आहे, म्हणजे जसं की भाजप हा हिंदुत्वाचा मुद्दा घेतो, तर राजसाहेबांचा हा हिंदुत्वाचा मुद्दा आहेच.
आणि आहे ना पहिल्यांदा.
उद्धव साहेब हे काँग्रेससोबत आहेत, त्यांचा हिंदुत्वाचा मुद्दा आहे, पण कुठेतरी काँग्रेससोबत आहे म्हणून त्यांच्या देखील भूमिका या त्यांना घ्याव्या लागतात. तर त्याच्यामुळे राजसाहेबांनी उद्या शिवसेनेसोबत गेले म्हणजे उबाठा गटाबरोबर गेले तर मग ते असे काही करतील का, अशा काही गोष्टी येऊ शकतात. कारण ते स्टेटमेंट जे होतं ना राजसाहेबांचं परवाचं, की गंगा नदीचं पाणी पिण्यासाठी ते हड बोलले होते, आणि त्याच त्याच्यानंतर ती कॉन्ट्रोवर्सी सुरू झाली सगळी, आपण जर का पाहिलं तर.
आणि ती कॉन्ट्रोवर्सी खरं म्हणजे त्याच्यानंतर असं असा शिक्का कदाचित लावला असेल राजसाहेबांवर की ते आता हिंदू विरोधी आहेत काय राजसाहेब. पण तसं काही नाही, राजसाहेबांनी तो सामाजिक विषय मांडला आणि मला असं वाटतं तो गरजेचा आहे. प्रत्येक हिंदू किंवा असेल मग कोणी असेल, माणूस असेल, त्याने हा समाजाचा विचार देखील करणं तिथंच गरजेचं आहे. तर राजसाहेब करतात. राजसाहेब ह्यांचं स्टेटमेंट तुम्ही जर का पाहिलं तर समाजाचा विचार आधी करून बोलतात, तर त्याच्यामुळे ते कुठल्याही हिंदू द्वेषी असतील किंवा हे असे टॅग लावले जातात, पण तसं त्यांच्या मनात नसतं. आपण जर का लॉजिकल विचार केला तर आपण राजसाहेबांना बरोबरच असं बोलतो आणि त्यामुळे राजसाहेब जे काय बोलतात गोष्टी ठाकरी शैलीत खरं बोलतात, जसं बाळासाहेबांनी बोलले होते आणि लोकांना ते पचायचं पटायचं, आणि तसंच जे आता आहे तर राजसाहेब जे बोलतात ते लोकांना पचतं आणि पटतं. पुढे भावा व्हिडिओ नाही बनवला. ॲक्च्युली मी आलो आहे माझ्या सासरवाडीमध्ये आता लांजामध्ये, आणि त्याच्यामुळे मला वेळ नाही मिळत व्हिडिओ बनवायला. मी तरी व्हिडिओ बनवणार होतो, पण मी विचार केला आज लाईव्ह येऊन जावं एकदा, बघूयात लाईव्ह येऊन काय तुमचा रिस्पॉन्स येतो आहे, किंवा हा जो मुद्दा आहे दोन भावांनी एकत्र आले पाहिजे, हा प्रत्येक वेळेला जो चालतो मुद्दा आता देखील चालू आहे. तर मला लाईव्हच्या माध्यमातून तुमच्याशी तुमचे काय प्रश्न आहेत या संदर्भात मी लाईव्ह आलो आज. म्हटलं आज व्हिडिओ नाही टाकत, फक्त लाईव्ह येतो. संदीप कोकाटे म्हणतात आले तरी अच्छा तर झालं. मोहन पवार बोलतात भाजपाला कोणत्याही परिस्थितीत बी एम सी हवी आहे आणि जर बी जे पीचं हातात बी एम सी गेली तर मराठी लोकांचा रोजगार पळवतील आणि परप्रांतीयच भावेल. हा ही मी एक एक प्रश्न घेतो. आता मोहन पवारचे बोलते ते खरे, भाजप आलं पाहिजे का बी एम सीमध्ये? तर नाही. आणि त्याचसाठी मला असं वाटतं राजसाहेबांनी, मला वैयक्तिक असं वाटतं की राजसाहेबांनी भाजपबरोबर नाही जायला पाहिजे खरं ते. एकतर एकटा लढा किंवा मग उद्धव साहेबांबरोबर जा. कारण मराठी माणसं विचार करणारा पक्ष असं पाहिला तर आपण एक शिवसेना आणि मनसे हे दोनच पक्ष महाराष्ट्रात आहे. त्याच्यामुळे उद्धव साहेबांच्या हातात जरी बी एम सी गेली तरी काही मला वाटत नाही फरक पडेल, पण बी जे पीच्या हातात नको जावं. आणि मला असं वाटतं दोघं एकत्र आले तर अजून चांगलं आहे. भावा तो व्हिडिओ नाही बनवला तर तू रवींद्र धनगर ए बी माझा वर आहे काय व्हिडिओ नाही बनवला तू रवींद्र धन काय मला समजलं नाही. परत ए बी पी माझा काय बोललं मला कळलं नाही. मोहनजी परत बोलतात नितेश राणे त्याला ट्रोल करावं लागेल पण नाही तर त्याची बडबड थांबणार नाही. ॲक्च्युली हा देखील मी विषय घेणार होतो नितेश राणेंचा. ह्याच्याबद्दल काय आहे ना, गोष्ट अशी आहे की राजसाहेबांनी खरं तर त्यांची सभा घेऊन राणेंची त्यांना निवडून आणलं आहे आणि त्याच्यावर ते काय बोलतात. आज मला असं वाटतं आजपर्यंत राजसाहेबांनी कधीच त्यांच्या कुटुंबावर कधी गालबोट लावलं नाही, कधी टीका केली नाही, पण त्यांची मुलं टीका करतायत. म्हणजे खरं ते कुठेतरी बोलतात ना, राजकारणात आपण आजपर्यंत पाहत होतो महाराष्ट्रातले लोक स लोक ही राजकारणी संस्कार जपतात, त्यातले कुठेतरी एक ठाकरे आपण असं ऐकलं होतं. पण नितेश राणे यांचं देखील आपण ऐकलं होतं, पण ते कुठेही आपण पाहतोय तर राजसाहेबांवर आता जे टीका करतायत त्यांना ते शोभत नाही. कारण स्वतः राजसाहेबांमुळे त्यांचे जे आहेत वडील किंवा मग ते स्वतः ह्या सगळे लोक निवडून आलेत आणि ते काय आता टीका करताय आलेच पाहिजे, नाहीतर उपरे महाराष्ट्रावर, हां, उपरे महाराष्ट्राची वाट लावतील. बरोबर आहे, कारण गरज आहे महाराष्ट्रात मराठी पक्ष आला पाहिजे. मराठी माणूस प्रदीप मुंडे एक मुलगा जो आहे यूट्यूबवर बोलतो, त्याची ते त्याचे ते माझ्या आणि त्याच्या भरपूर वैयक्तिक मुद्द्यावरून किंवा मग वैयक्तिक नाही, सामाजिक किंवा आपल्या पक्षाच्या मुद्द्यावरून वाद असतात, पण तो जे बोलतो त्याचं ते स्टेटमेंट आहे की महाराष्ट्रात तरी मराठी पक्ष पाहिजे, ते तो एक योग्य मुद्दा आहे. मनोज गावंडे स्वागत आहे, यायलाच पाहिजे खरंच. तुम्ही मतं मांडा, जसं आता मनोज सरांनी हे मत मांडलं यायलाच पाहिजे, खरं मतांची अपेक्षा मला. तुम्हाला काय वाटतं, कोण असं आहे की ज्याला वाटतं नाही यायला पाहिजे? मला त्या त्याच्याशी मला बोलायचं आहे खरं आज. बी जे पी ऑनली. हा आकाश बी जे पी आहे कोणतरी येतात मध्ये मध्ये, ठीक आहे. गजानन रेणुका रेणुके सॉरी, राज ठाकरे साहेब यायला पाहिजे खरं. चला मस्तच. परप्रांतीय यांच्यावर मुस दणक्यात मालवणी धमाल. मागचं सगळं विसरून एकत्र येणं गरजेचं आहे, कारण ठाकरे ब्रँडच मुंबईत मराठी माणसाला तारू शकतो. ही अगदी खरी गोष्ट आहे, ही अगदी खरी गोष्ट आहे. लाईव्ह चालू आहे. ही अगदी खरी गोष्ट आहे, यायला पाहिजे, कारण जर एकत्र नाही आलं तर मग कुठेतरी महाराष्ट्राचं मराठी माणसाचं नुकसान होऊ शकतं. येस. ए के नांगले हाय भाई, हॅलो दादा, कसा आहेस? मी छान उत्तम, आलोय गावी सासरवाडीत आणि चालू आहे मजा. पण शिवसेनेतले संदीपजी बोलतात, पण शिवसेनेतले काही नेते संजू काका अंधारे संजू काका अंधारे यांना हे बरं दिसेल का? बघा कसं आहे, पक्षाचा नेता जो भूमिका घेतो ती प्रत्येक पक्षातल्या कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना मान्य असते आणि त्याच्याचमुळे आता हे जे रस्त्यावर टीका करतात संजय काका असतील किंवा मग अंधारे आत्या असतील, हे त्यांना त्यांच्या काय बोलतात त्यांना उद्धव साहेबांना खुश करण्यासाठी हे टीका करत असतात. त्याच्यामुळे तेव्हा उद्धव साहेब जे निर्णय, हे तर अंधारे आणि या लोकांचं काय आहे, हे सगळे जसे कपडे बदल तसे पक्ष बदलणार आहे. ते कुठलीही भूमिका जेव्हा पक्षाच्या विरोधात घेणार तर विरोधात बोलणार, पक्षाच्या हितात घेणार तर हितात बोलणार. उद्या राज उद्या राजसाहेबांच्या बाजूला जाऊन पण बोलतील हे बसून चांगल्या चांगल्या गोष्टी एकत्र आले तर.
पण शिवसेनेतले काही नेते ते झालं. मराठी सेनेनं आमंत्रण उद्धव साहेबांनी स्वीकारलं का? मला त्याचं काय अजून माहीत नाही स्वीकारलं का, पण मला असं वाटतं त्यांचा जो प्रयत्न आहे मराठी सेनेचा हा भरपूर मी पाहतोय. त्यांनी एक स्ट्रॅटेजी केली मार्केटिंगची, भरपूर न्यूज चॅनलमध्ये देणं किंवा मग पेपरमध्ये देणं, ह्या सगळ्या गोष्टी त्याची एक एक वेगळीच मार्केटिंग केलेली आहे की उद्धव साहेबांना आणि राजसाहेबांना ते एकत्र आणणार अशा चर्चा वगैरे सगळं सुरू आहेत. पण मला वाटत नाही उद्धव साहेब आणि राजसाहेब त्यांना रिस्पॉन्स करतायत, कारण त्यांचं राजकारण थोडी त्यांच्या भोवती चालतंय. ते दोघं आपापसात निर्णय घेणार. ते फक्त एक मध्ये अरे हा हा माणूस आहे सो प्रयत्न करतोय, नाही पण असं काही नाही, ते त्यांच्या मनावर आहे. आपण बोलू शकतो. आज बाळा नांदगावकर असतील किंवा मग संजय राऊत असतील, बरेच जण आहेत, ते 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 लोक प्रयत्न कर करू शकत, त्यांच्यानी होणार नाही, ह्यांच्यानी काय होणार. आणि त्याच्यामुळे ते काही गोष्टी पब्लिसिटी स्टंट असतात असं मला वाटतं. हो, म्हणजे काम तर चांगलं करतं मराठी सेना, काम उत्तम करतं, मला त्याच्याबद्दल काय दुमत नाही आहे. खूप चांगलं काम वगैरे, प्रयत्न पण करतायत ते, पण कुठेतरी असं भरपूर लोकं बोलतात कुठे एकत्रता येणार हे त्यांच्या असं असं बोलू शकत नाही की श्रेय त्यांना जातं, कारण ह्याच्या आधी देखील सगळ्या गोष्टी आल्यात. उद्या उठून मी असं समजा एकत्र जरी आले तर उद्या उठून मराठी सेना अशी बोलू शकते की आमच्यामुळे एकत्र आले, तर ते चुकीचं आहे मला असं वाटतं. संजय राऊत अभिजात पुस्तक प्रदर्शनामध्ये आले होते आले होते आणि ते बोलले देखील I think ना की हे दोन भाऊ एकत्र येण्याची स्क्रिप्ट मी लिहिणार आहे. आता ही नक्की स्क्रिप्ट चांगली लिहिणार की वाईट ते आपल्याला पाहायचं आहे. तुम्ही व्हिडिओला मित्रांनो लाईक केलं नसेल व्हिडिओला लाईक करा, कारण मला फक्त नऊच लाईक दिसत आहेत. कधीपासून मी बोलतो, एकवीस मिनटं झालं बोलतोय, फक्त नऊ लाईक आणि अठ्ठेचाळीस लोक ऑनलाईन फक्त. अजून लाईक्स आणि व्ह्यूज वाढले पाहिजे, आणि लाईक्स व्ह्यूजपेक्षा तुमचे कमेंट्स आले पाहिजे. मला तुमचे प्रश्न जर का तुमचे आले तर मी बोलू शकतो, कारण मी मला असं वाटतं भरपूर दिवसांनी आज लाईव्ह आलो आहे. संजय राऊत पॉझिटिव्ह पण बोलत आहेत मनसे शिवसेना युतीसाठी, म्हणूनच तर संशय निर्माण होतोय, म्हणूनच सगळ्या गोष्टी आता लोक सिरियसली घ्यायला लागले आणि मला देखील वाटतंय असं कुठेतरी आलं तर चांगल्याच गोष्टी आहेत सगळ्या. महानगरपालिकेची निवडणूक बोललं तर ह्या गोष्टी होणं साहजिक आहे, गप्पा होणे किंवा मग सगळ्या गोष्टी होण्या, पण ते खरं होऊ शकतं का हे देखील आपल्याला पाहणं गरजेचं आहे तितकंच. कारण <coughs> एकत्र आल्याच्या नंतर पण जो काय व्यवहार कारभार असणार आहे, सगळ्या गोष्टी असणार, ते एकत्र करता येतील का ह्या पण ते पाहणं तितकंच गरजेचं आहे. मोहन पवार सुपर चॅट पाठवले साठ रुपयाचं, मनापासून आभार. आणि
गाडी आहे.
मोहन पवार, मनापासून आभार. साठ रुपयाचं सुपर thanks पाठवलेलं आहे. बरं, मन मो मोहन पवार काय म्हणते, संजय राऊत पण बोलत आहे मनसे शिवसेना युतीसाठी.